नमस्कार. ख्रिसमस जवळ आला की लोकांची लगबग लागते ती डेकोरेशन घेण्यासाठी. आज आम्ही वसईतील पापडी चर्च समोर गेले कित्येक वर्षापासून अलग अलग कलरफुल, अलग अलग डेकोरेशनचं इथे दुकान सजलेले असतात. ह्या ठिकाणी आम- आम्ही आज आलेलो आहोत. आता आपण विचारूया, दुकान जे दुकानाचे मालक आहेत त्यांच्याशी बोलूया. अं, साहेब नमस्कार.
नमस्कार.
साहेब, अं, तुमचं नाव आणि तुम्ही या अं, सर्व सामानाविषयी काय बोलाल?
मी माझं नाव विलास गोन्साल्विस आणि गेली तेरा वर्ष मी इथे हा स्टॉल टाकत आहे. दरवर्षी अ, पहिला सुरुवातीला एक आठ दिवस अगोदर, दहा दिवस अगोदर असं वाढवत आता एक महिना अगोदर अ, आम्ही हा स्टॉल टाकतो आणि त्याला उत्तम यावर्षी तर फार फार उत्तम प्रतिसाद मिळालेला आहे आणि लोकांनी जवळ जवळजवळ अ, लवकरच तयारी केलेली आहे क्रिसमसची. आणि व्हरायटीज आमच्याकडे सगळ्यात महत्वाचं म्हणजे व्हरायटीज मिळतील आणि जे आमचं कलेक्शन आहे, एवढा मोठा डिस्प्ले वसई काय मुंबईमध्ये सुद्धा तुम्हाला मिळणार नाही ओपन डिस्प्ले हा, त्यासाठीच इथे लोक जास्त गर्दी करतात.
अं, इथे आलेले लोक जास्त कोणत्या वस्तूची खरेदी करतात?
जास्त म्हणजे आता पूर्वीसारख्या पारंपरिक ज्या वस्तू होत्या त्या आता आउटडेटेड झालेल्या आहेत. आपल्याकडे बऱ्याचशा नवीन गोष्टी आहेत, त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या वेली आहेत ज्या आम्ही स्वतः बनवतोय, इकडे जनरेट करतोय, तयार करतोय, या लोकांना पसंत आहेत त्या. जसे दरवाजासाठी लावण्यासाठी वेली बनवल्या जातात, चेरीच्या वेली आहेत, फुलांच्या पॉइंटेसर फुलांच्या वेली आहेत, त्यानंतर वेगवेगळे इम्पोर्टेड क्रीब आहेत त्यासाठी डिमांड आहे, त्यानंतर लाइटिंगसाठी डिमांड आहे. अशा प्रकारे आणि वेगवेगळ्या टाईपचे आता यावर्षी इम्पोर्टेड क्रिसमस ट्री आहेत. लोकांनी दहा दहा बारा बारा हजाराचे क्रिसमस ट्री सुद्धा विकत घेतलेले आहेत. की जी पूर्वीचा ट्रेंड आहे, जसं पाश्चात्य देशामध्ये क्रिसमसची तयारी अगोदरच केली जाते आणि चांगल्या प्रकारे आज नेटवर बघून आणि इंटरनेटवर बघून सगळ्या पर्चेसिंग होत आहेत आणि कस्टमर समाधान आहेत, त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून आम्ही समाधानी आहोत.
अं, दरवर्षी जे नवीन काही तुम्ही आणता, मग राहिलेलं व- ज्या काही वस्तू असतात त्या तुम्ही काय करता मग?
राहिलेला म्हणजे माझी एक पद्धत आहे की शेवटच्या दिवशी आम्ही काही डिस्काउंटमध्ये त्या वस्तू काढून टाकतो की शेवटच्या क्षणा आल्यावर त्यांना तो फायदा. पण मोस्टली नाईन्टी पर्सेंट माल संपलेला असतो आणि राहत जास्त काहीच नाहीये आणि जो राहिलेला आहे तो आम्ही वेगवेगळ्या चर्चला डोनेट करतो.
लहान मुलाला जो सांताक्लॉज आवडतो त्याबद्दल तुम्ही काही वेगवेगळे व्हरायटी आणलेल्या आहेत की नाही?
सांताक्लॉजला आता मार्केटमध्ये इलेक्ट्रॉनिक सांताक्लॉज वगैरे भरपूर आहेत, पण आपल्याकडे मी स्पेशली वसईमध्ये तुम्हाला कुठे मिळणार नाही असे सॉफ्ट टॉय सांताक्लॉज आणलेले आहेत, जी लहान मुलं, कारण इलेक्ट्रॉनिक आयटम बरोबर लहान मुलं खेळू शकत नाही, पण सॉफ्ट टॉयज आहेत त्याबरोबर लहान मुलं खेळू शकतात. असे मोठमोठे सांताक्लॉज आपल्याकडे आपण आणलेले आहेत जे तुम्ही वर्षानुवर्ष वापरू शकता आणि ते चांगल्या प्रकारे तो इंडियन मेक आहे, चायनीज मेक किंवा बाहेरचा मेक नाही, इंडियन मेक आहे आणि त्यामुळे त्याला पसंती आहे. आणि वेगवेगळ्या साईज मध्ये आहेत, सांताक्लॉज आहेत, स्नोमॅन आहेत.
आता इथे काही कस्टमर देखील आलेले आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. मॅडम, तुम्ही काय बोलता? तुम्ही काही वस्तू प- पसंत केले की नाही?
बरंच काही घेतलं आम्ही. रीत वगैरे जे कॉमन सिम्बल्स आहेत आपले क्रिसमसचे.
तुम्ही दरवर्षी येथूनच सामान घेता काही क्रिसमस याच्यासाठी?
हो.
आणि
एव्हरी इयर इकडे न्यू थिंग्स बघायला भेटतात आपल्याला.
आणि तुम्ही घरी म्हणजे सजवा, तुम्ही फक्त डेकोरेशन करता की गाईचं क्रिप देखील तुम्ही जे गाईचं गोठा बनवतात आणि ज्या ठिकाणी ख्रिस्त बोलतात की बेथलेमच्या गोशाळेमध्ये ख्रिस्त जन्मला, अशा तुम्ही घरात अ, काही वेगळं क्रिप देखील बनवता की नाही?
ॲज पर आपलं Christmas tradition, crib is a must. Every year आपण क्रिब बनवतो, डेकोरेशन करतो अँड दरवर्षी नवीन वस्तू आपण डिस्प्लेला लावतो, लाइटिंग वगैरे.
ह्या ठिकाणी अ, एक टीचर वयोवृद्ध झालेले आहेत, पण त्या देखील आपली चॉईस आणि आपले बघण्यासाठी आधी आलेले आहेत. आता आई, तुम्ही काय सांगाल? तुम्ही काही बघितलं सामान वगैरे काही?
नाही, खरं म्हणजे आम्हाला चांदणी घ्यायची होती, स्टार घ्यायची होती, म्हणून आम्ही जास्त आता आज आज सगळं काही सामान नेणार नाही, तर स्टार नेण्यासाठी आलो.
आणि त्यांचा नातू देखील आलेला आहे, तो काय सांगतो? तुम्हाला काय इथे काय घ्यायचं आहे?
स्टार.
स्टार घ्यायचं. आणि दुसरं काही तुझ्या आवडीचं वस्तू सांताक्लॉज वगैरे घेणार की नाही?
नाही.
नाही घेणार का?
घेल.
घेणार घेणार ओके, मग आता बघणं चालू आहे म्हणजे.
हा. हा.
तर तुम्ही आता बघितलं, ह्या ठिकाणी वयोवृद्ध तर लहान मुलं सर्व येतात आपल्या चॉईस प्रमाणे आपल्याला आवडणारी डेकोरेशनची वस्तू आणि त्याबरोबर धार्मिक परंपरा, गाईचा गोठा बनवण्यासाठी क्रिपमध्ये लागणारं सर्व साहित्य देखील इथून घेऊन जातात आणि ख्रिसमस आपला साजरा करतात. आता अवघे काही दिवस बाकी आहेत, अजून वसई तालुक्यामध्ये ख्रिसमसची लगबग आपल्याला अजून बघायला मिळणार आहे. वसई लाईव्ह न्यूज साठी दिलीप डाबरेसह मजेश डिसुजा, पापडी, वसई.